उत्साहाचे पंख लावूनी सोडून देऊ लाचारी, सकारात्मकतेची शक्ती आज जागवू अंतरी. उंच उंच ध्येयासाठी करू हीच खरी तयारी. unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.
प्रेक्षक हो, नमस्कार. उंच भरारीच्या आजच्या भागात पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. आपण युवकांविषयी बोलतोय, चर्चा करतोय. एक छान गीत आठवतंय, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. आज जरी अपयश जाणवतंय, चिंतेचे काळजीचे ढग दाटून आलेत, समोर फक्त अंधार पसरलाय, माहीत नाही आयुष्यामध्ये यश मिळेल की नाही, पण ह्या सगळ्यामुळे खचून न जाता जर आपल्या युवा मित्रमैत्रिणींनी हम होंगे कामयाब हा दुर्दम्य विश्वास मनामध्ये बाळगला आणि सत्याची कास धरून पुढे चालत राहिलं तर विजय दूर नाही. आयुष्यामधली सोनेरी पहाट उगवल्या वाचून राहणार नाही. आज आपण होप अर्थात आशा, विश्वास याविषयी दीदींकडून जाणून घेणार आहोत. लक्ष्मी दीदी आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर्वप्रथम चला आपण त्यांचं स्वागत करूया. दीदी, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. आपण बोलत होतो सत्याविषयी मागच्या भागामध्ये.
हं.
आज आपण त्याचं शेवटचं जे लेटर आहे यूथमधलं, H, Hopeful, एक विश्वास हवा, एक आशा हवी, काय सांगाल याविषयी?
हं. ज्या पद्धतीने आपण विशेष युवकांविषयी बोलतोय आणि युवकांसाठी YOUTH या शब्दातूनच खूप चांगल्या गुणांवर आपण चर्चा करतोय. सगळ्यात सुरुवातीला वाय फॉर योगी. योगी म्हणजे सकारात्मक चिंतक. सकारात्मक चिंतन कशा पद्धतीने करावं, त्याचबरोबर ओ फॉर ऑपॉर्च्युनिटीज, त्यानंतर you for understanding आणि युनिटी याला कसं साधायचं आहे, आणि याआधी टी फॉर ट्रुथफुल, सत्यवादी होऊन कसं चालायचं आहे, या गोष्टींवर आपण चर्चा केली.
हो. हां. हो.
आणि यूथमधलं शेवटचं जे स्पेलिंग आहे H फॉर Hopeful, आशावादी होऊन आपल्याला चालायचं आहे. कारण आज या कलयुगामध्ये सगळीकडं ज्या पद्धतीची स्पर्धा चालू आहे, आणि अशा स्पर्धात्मक युगात वावरत असताना कित्येकदा लोकांच्या अनुभवास येतं की यशाला स्पर्श करता करता अपयश हाती लागलेलं असतं. आणि जेव्हा अशी गोष्ट समोर येते त्यावेळेस बरेच युवक निराश होऊन जातात, हताश होऊन जातात. आणि एकदा दोनदा बऱ्याचदा अशा प्रकारचे अनुभव जेव्हा युवकांना मिळतात की आम्ही खूप काही करायला जातो, खूप काही करतोही, यशाच्या दरवाजापर्यंत पोचतो आणि यश दुसऱ्याच्या हाती लागून जातं.
येतात. म्हणजे आपण जिथे CA आहे किंवा MPSC, UPSC सारख्या स्पर्धात्मक परीक्षा आहे, लाखो विद्यार्थी आपले युवा मित्रमैत्रिणी ते परीक्षा देत असतात, पण त्यातले फार हाताच्या बोटावर निवडण्या इतकीच मुलं सक्सेसफुल होतात, पुढे जातात.
हां, स्पर्धात्मक परीक्षा आहेत. बरोबर. हां, बरोबर.
मग बाकीच्यांचा थोडासा दृष्टिकोन कुठेतरी निराशावादी होतो.
थोडं स्वतःमध्ये लो फील करतात, डाऊन होऊन जातात, निराश होतात. परंतु विशेष युवकांना सांगावंसं वाटतं की कधी अपयश आलं, एकदा आलं, 10दा आलं, कितीही वेळा अपयश येऊ द्या, परंतु तुमच्यामधली जिद्द, तुमची परिश्रम करण्याची जिद्द ही कधीच सोडायची नसते. तुम्ही खूप छान गाणं सांगितलं, हम होंगे कामयाब, एक दिन जरूर हम होंगे कामयाब. अशी गाणी जीवन गाणी बनवावी, सारखी सारखी अशी गाणी ऐकावी आणि खरोखर ही गाणी ऐकता ऐकता तुमच्यामधला अदम्य साहस पुन्हा जागृत होईल.
हां.
कारण जेव्हाही तुम्ही प्रयत्न करता, अपयश हाती येतं, अनेक अडचणी येत असतात आणि कित्येकदा असं वाटतं की माझ्याच नशिबात ह्या अडचणी आहेत का,
मलाच का जमत नाहीये, माझे सगळे मित्रमैत्रिणी तर पुढे गेले.
मलाच का जमत नाही. हां, एखादा माझ्यासोबतचाच विद्यार्थी आहे, त्याच्या जीवनात तर काही अडचणीच नाही, तो किती सरळ सरळ सहज पुढे चाललेला आहे आणि मी जेव्हा इतका परिश्रम करतोय तर सगळ्याच प्रकार, एखादी साधी अडचण असं नाही, परंतु सगळीकडून मला अडचणी येत आहेत, तर माझ्याच बाबतीत असं का होतंय?
सरळ. हो. असं का होतंय?
अशा परिस्थितीमध्ये युवकांना विशेष मला सांगावंसं वाटतंय की ब्रह्माकुमारीजमध्ये अनेकानेक वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या प्रगतीसाठी, त्यांच्यात अध्यात्म रुजवण्यासाठी वेगवेगळे प्रभाग बनलेले आहेत. त्यापैकी युवा प्रभागही आहे आणि या युवा प्रभागाच्या अंतर्गत अनेक युवक सम्मिलित आहेत आणि हे अनेक युवक स्वतःमध्ये आध्यात्मिक शक्ती रुजवून स्वतः वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतात बाकीच्या युवकांना जागवण्यासाठी.
हां. अच्छा.
शांतीदूत युवक रॅली, अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्यसनमुक्तीचे पथनाट्य, अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन समाजामध्ये युवकांना प्रेरित करण्याचं काम करत आहेत.
हां. म्हणजे समजा मी आज एक युवा पिढीचा प्रतिनिधी आहे, तर जे काही प्रश्न असतील, माझी मानसिकता जी आहे, तसेच माझ्यासारखे माझे इतर मित्रमैत्रिणी जे त्याच्यातून जात आहेत आज, आणि आज त्यातलाच जर कोणी ब्रह्माकुमारीशी जोडला गेलेला आहे तर ती व्यक्ती मला नक्कीच इन्स्पायर करू शकते.
हां, बरोबर. हां, अगदी खरंय, करू शकतो, एकदम चांगल्या पद्धतीने इन्स्पायर करू शकतो. तर त्या युवा प्रभागाच्या अंतर्गत युवकांना प्रोत्साहन देणारे एक खूप सुंदर गाणं आहे, युवा तू बन सर्व महान, तू है सारे जग की शान.
हम्म, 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 हम्म,
त्याचबरोबर आणखी एक खूप सुंदर गाणं आहे, ते म्हणजे तूफा आए तो आने दो, कोई कहे रुको तो कहने दो, रुक जाना तेरा काम नहीं, झुक जाना तेरा काम नहीं, जब तक तुम्हारा लक्ष्य तुम्हारे हाथ न लग जाए.
हम्म, हम्म, हां, हम्म, हम्म,
असे काही खूप सुंदर मोटिवेशनल सॉंग्स आहेत, जसं तुम्ही सांगितलेलं गाणं.
हम्म, हम्म,
तर ह्या गाण्यांना जर युवकांनी आपली जीवनगाणी बनवली आणि सारखं सारखं ऐकत राहिली, तर जेव्हा सगळीकडून त्यांना अडचणींनी घेरलेलं आहे, अशा परिस्थितीमध्ये ही गाणी ऐकून त्यांच्यामध्ये पुन्हा एक शक्ती, पुन्हा नवीन आशा जागृत होऊ शकते.
हम्म, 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 हम्म,
कारण म्हटलं जातं, युवक जो आहे, युवा शब्दाला जर उलटं केलं तर होतो वायू.
हम्म, हां, अच्छा, हां, वायू, हां,
युवा आणि वायू, बरोबर. तर वायू म्हणजे हवा.
हो,
हवा जी असते ती जर सरळ मार्गाने प्रवाहित झाली तर आपल्याला स्वास्थ्य मिळतं, आणि हवा जर विरुद्ध दिशेने प्रवाहित झाली तर एक वादळ घडू शकतं.
हम्म, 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 हम्म,
अशाच पद्धतीने युवांमध्ये जी शक्ती आहे ती जर
हां, चांगल्या मार्गाने वापरली गेली.
चांगल्या मार्गाने वापरली गेली, सकारात्मक दृष्ट्या विचार करून तुमच्या अडचणींवर मात करण्याचा जर प्रयत्न केला तर खरोखर युवा प्रगतीपथावर जाईल.
हम्म, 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 हां,
पण या अडचणींना पाहून पाहून युवा शक्ती जर निराश झाली तर त्याचं वादळ बनेल.
हम्म, हम्म, हम्म,
वादळ म्हणजे ह्याचा अर्थ युवक स्वतःमध्येच इतका निराशाच्या अंधारात गुडूप होऊन जातो, ज्याला दुसऱ्या शब्दात डिप्रेशन असंही म्हणता येईल.
हम्म, हम्म, हां,
त्याच्यामुळं युवकांमध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीचा त्यांनी चांगल्या पद्धतीने सकारात्मक रीतीने प्रत्येक वेळेस सकारात्मक सकारात्मक विचार करून पुढंच जायचंय, पुढंच जायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण दीदी, इथे असं होतं बऱ्याच वेळेला की माझी इच्छाशक्ती आहे की मला पुढे जायचंय, मी स्वतःला समजावतोय की नाही आम्हाला पुढे जायचंय, काहीही झालं तरी मला ह्यातून मार्ग काढायचा आहे.
बरोबर, काढायचं आहे.
पण बऱ्याच वेळेला असं होतं की मग घरातले पालक असतील किंवा ग्रुपपैकी, मग मित्रमैत्रिणींच्या ग्रुपपैकी असतील, शेजारी पाजारी असतील, नातेवाईक असतील, अशा वेळेला असं लक्षात येतं की काही जण सतत एक निराशेचा जो सूर आहे तो राग म्हणूया आपण, निराशेचा राग आळवत राहतात.
हां. बरोबर. <laughs>
आणि मग त्या विद्यार्थ्याला, त्या युवाला म्हणजे मनातून एकीकडे आशेचा फोर्स आहे, पण त्याला दाबणारे हे निराशावादी सूर जे चारी बाजूंनी जर त्याच्यावर सतत आदळत असतील आणि मग जर त्याला कोणाचा सहारा मिळाला नाही, तर आज आपण जी एक भयानक परिस्थिती बघतो की मुलं व्यसनाकडे ओढली जातात, वाईट मार्गांना युवा पिढी आकर्षिली जाते, तर हे असं होऊ नये यासाठी बाकीच्यांनी पण काही काळजी घेतली पाहिजे.
अगदी खरं आहे. पहा, जो युवक प्रगतीपथावर चाललेला आहे आणि त्याला अशा प्रकारचे निंदात्मक, डिमोटिवेशनल गोष्टी त्याला भेटत आहेत, तर अशा वेळेस युवक स्वतःमध्ये इतका फर्म राहिला पाहिजे की नाही, हे जे माझ्या आसपास ह्या नकारात्मक गोष्टींचे सूर मला मिळत आहेत, निराशेचे सूर मिळत आहेत की काय तुला जमत नाहीये, मला नाही वाटत आता तू करू शकशील, मला नाही वाटत तू आता आणखी काही पुढं करशील, हे जे काही असे नकारात्मक सूर मिळत आहेत, तर त्या सुरामध्ये स्वतःच्या मनाला बेसूर किंवा निराश न करता अशा वेळेस एक विचार केला पाहिजे.
हं. हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं.
जसं पहा, जर माझ्या हातामध्ये एक 2000ची नोट आहे आणि त्याचबरोबर एक 2 रुपयाची कॉईन आहे आणि हे दोन्हीही खाली पडले तर कशाचा आवाज जास्त होईल?
हं, हं. हां. हां. नाण्याचं कारण ते मेटलचं आहे.
नक्कीच त्या नाण्याचा आवाज होईल, पण नोट त्याच्यापेक्षा जास्त कॉस्टली आहे, जास्त मोठी आहे, व्हॅल्यू जास्त आहे त्याची, पण ते आवाज करत.
हं, हं, हं. हं. म्हणजे व्हॅल्यू जास्त आहे. पण आवाज नाही.
तर अशाच प्रकारे मी जेव्हा प्रगतीपथावर प्रयत्नशील आहे, अशा वेळेस माझ्या आसपास जे निराशावादी सूर मला मिळत आहेत त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, त्यावेळेस विचार केला पाहिजे, मी नोट आहे म्हणजे माझी व्हॅल्यू जास्त आहे कारण मी प्रगतीपथावर प्रयत्नशील आहे, म्हणून मला आवाज करायचा नाही.
हं. हं, हं. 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 ओके. हं, हं. अच्छा.
आणि हे जे निराशेचे सूर ऐकायला मिळतात इकडून तिकडून, म्हणजे ते काहीतरी चिल्लर आहेत.
हं. हं, हं. अच्छा.
ज्याप्रमाणे कोणी खेळाडू खेळत असतो, प्लेअर जो असतो, प्लेअर जेव्हा खेळत असतो तर खेळताना तो काही आवाज करत नसतो, पण ऑडियन्स मात्र
हं, हं. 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 हो, मोठ्या-मोठ्यांदा चीअर अप करत असतात.
नेहमी कोणी चेअरअप करत असतात, कोणी जर काही झालं तर वेगळे कमेंट्स पास करत असतात, पण आवाज नेहमी ऑडियन्सचा असतो, प्लेअर हा शांतपणे खेळत असतो.
हं. बरोबर आहे. हं.
तर अशाच पद्धतीने जेव्हा युवक अपयशी होतोय आणि त्याला निराशेचे सूर ऐकायला मिळत आहेत, तर अशा वेळेस त्याच्यामध्ये जो फोर्स आहे की नाही मला करायचंय, मी करणार आहे, त्याचा फोर्स मेंटेन ठेवण्यासाठी त्यांनी विचार केला पाहिजे, मी आता मैदानात आहे, खेळाच्या मैदानात आहे, या मैदानामध्ये मी प्लेअर आहे, मला खेळायचंय, त्याच्यामुळे मला ह्या आवाजांकडे लक्ष नाही द्यायचंय.
हं. हं, हं. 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 हं, हं. ओके. हां.
हे जे आवाज आहे ते म्हणजे ऑडियन्स आहेत, तर ऑडियन्सच्या आवाजाकडे कधीच प्लेअर लक्ष देत नसतो, त्याचा पूर्ण फोकस केवळ आणि केवळ खेळावर असतो.
हं, हं. खेळावर असतो. हं, हं.
तर अशाच पद्धतीने जेव्हा युवकसुद्धा स्वतःमध्ये स्वप्रेरित आहे, स्वतःच्या संकल्पावर प्रगतीपथावर जाण्यासाठी निश्चय निश्चित विजय मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर त्या प्रयत्नांना प्रगतीची वाट ही सापडत राहील.
हं. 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 हं, हं. दीदी, मला इथे एक सांगावंसं वाटतं किंवा आठवतं की मागच्या काही भागांमध्ये तुम्ही म्हणाला होतात की जेव्हा आपण आत्मचिंतन, आता जसंही तुम्ही बोललात की स्वप्रेरणा मिळाली पाहिजे, ती घेऊन पुढे जायला पाहिजे, पण त्याचबरोबरीने ईश्वराला आपला सोबती बनवलं पाहिजे, आपला मित्र बनवलं पाहिजे, असं तुम्ही मागे म्हणाला होतात.
हां. बरोबर. हां. हो.
मग जेव्हा आपल्याला आशावादी होऊन राहायचंय तेव्हा त्याला आपला बेस्ट फ्रेंड बनवणं, तो जे सांगतोय ते ऐकणं, हे देखील मला वाटतं खूप महत्वाचं आहे.
खूप चांगली गोष्ट आहे. हां, बरोबर. ज्यावेळेस आपण ईश्वराला आपला मित्र बनवतो, आपला सखा बनवतो, ईश्वर आपला सोबती बनतो, तर ईश्वर प्रत्येकासाठीच हा नेहमी सकारात्मक संदेश देत राहणार.
हं. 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 हं, हं.
आणि ज्यावेळेस खरोखर आपण ईश्वराला मित्र बनून चालू, तर ईश्वराचा आवाज आपल्या कानात नेहमीच येत राहील.
हां. हं, हं.
ईश्वराकडून एक सकारात्मक संदेश आपल्याला मिळत राहील, ज्याला आपण एक आंतरिक आवाजही म्हणतो.
हं, हं. हां.
तर तुम्ही स्वतःचा आंतरिक आवाज ऐकायचा प्रयत्न करा, ईश्वराचा सकारात्मक संदेश मिळवायचा प्रयत्न करा, तर आपोआपच बाजूला जे आवाज येत आहेत ते आवाज तुम्हाला ऐकू येणारच नाही किंवा ते निराशेचे सूर तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही.
हं. हं, हं. हं, हं. हां. हं. ब्रह्माकुमारीजमध्ये आपण म्हणतो की ईश्वरीय विश्वविद्यालय आहे हे आम्ही जाणतो, पण ह्या ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये देव आहे, परमात्मा, ईश्वर, आपण त्याला अनेक नावाने संबोधतो, पण मग इथे कशा प्रकारचं सकारात्मक ज्ञान ईश्वराकडून जी युवा पिढी तुमच्याकडे येते, सेंटरवर येते किंवा ते त्यांच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये मिसळतात आणि शेअरिंग करतात, तर त्यावेळेला ईश्वराकडून असं त्यांना काय मिळतं की ते ते शेअर करू इच्छितात किंवा स्वतःमध्ये धारण करून इतरांना शेअर करतात?
वेगवेगळ्या नावाने बोलतो, बरोबर. हां. बरोबर. खूप चांगला प्रश्न आहे खरं तर. ज्यावेळेस युवक ब्रह्माकुमारी सेंटरवर येतात आणि ईश्वरीय महावाक्य ऐकतात, तर ह्या ईश्वरीय महावाक्यांची विशेषता हे आहे की ह्याच्यामध्ये नेहमी खूप चांगले चांगले सकारात्मक विचार मिळतात.
हं. हां. हं. हां. अच्छा.
फक्त आणि फक्त तुमच्याबद्दल तुम्हाला चांगलेच विचार ऐकायला मिळतात. तुमचा उत्साह वाढवणारे, तुमचा सेल्फ रिस्पेक्ट वाढवणारे, तुमच्यामधली ऊर्जा वाढवणारे, तुमच्यातल्या कला गुणांना वाढवण्यासाठी आणि कार्यात आणण्यासाठी इन्स्पिरेशनल शब्द असतात.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि हे शब्द कोणालाही जनरलाइज फील नाही होत. जेव्हा प्रत्येक व्यक्ती हे ऐकत असतो ग्रुपमध्ये बसून, तर प्रत्येकाची ही एक अनुभूती आहे, माझी स्वतःची ही अनुभूती आहे की हे जे महावाक्य आपण ऐकतोय, ईश्वरीय महावाक्य ज्याला आम्ही म्हणतो, हे ईश्वरीय ज्ञान रोज सकाळी ग्रुपमध्ये बसून प्रत्येक व्यक्ती एकांतात ऐकत असतो.
हां. हां. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे इतकी शांती असते तिथं, ग्रुप असतो परंतु शांती असते.
हां. हं, हं, हं. ओके.
आणि या शांतीमध्ये केवळ प्रत्येकाला एकच लक्ष असतं की मला ईश्वराला ऐकायचं आहे, त्याचे शब्द ऐकायचेत, तो मला काय सांगतोय, माझ्यासाठी काय सांगतोय ते मला ऐकायचंय.
हं. अच्छा. हं, हं. ओके. हं, हं, हं. हं.
आणि प्रत्येकजण ग्रुपमध्ये असताना देखील एक इंडिव्हिज्युअल लेवलवर जणू काय ईश्वराशी त्याचं कॉन्व्हर्सेशन चालू आहे, अशी एक अनुभूती त्या रोजच्या अध्ययनामध्ये असते.
हं, हं. अच्छा.
आणि जेव्हा प्रत्येकजण अशा पद्धतीने ऐकत असतो तर ईश्वरीय शक्ती ही अगाध आहे, ईश्वरीय ज्ञान अगाध आहे, विशाल आहे.
हां. हो. हं, हं. हो.
तर अनंत शक्तीचा तो स्रोत आहे आणि तो प्रत्येकाचा पिता आहे, प्रत्येकासाठी एक मित्र आहे.
हं, हं. हं. हं.
तर तो खरोखर प्रत्येकाचं अंतर्मन जाणून घेऊन त्याला आवश्यक असं जे सांगायचंय ते रोजच्या अध्ययनात आम्हाला मिळतं.
हं.
आणि प्रत्येकाला असं अनुभव होतं की जणू काही हे माझ्यासाठीच आहे.
हं. म्हणजे आशावादी जे आपल्याला व्हायचंय व्हायचंय आपण नुसतं म्हणतो, पण ते प्रॅक्टिकलमध्ये कोणीतरी आपल्याला सांगावं लागतं, एक मार्गदर्शन करावं लागतं.
हां, सांगावं लागतं, बरोबर.
ते इथे मला असं वाटतं डायरेक्ट ईश्वराकडून ते मार्गदर्शन प्लस शक्ती दोन्ही मिळतं.
शक्ती मिळते. म्हणजे जे कोणी निमित्त इन्स्ट्रुमेंट तिथं टीचर्स असतील तर त्या टीचर्स थ्रू ईश्वरीय महावाक्य हे मिळत असतात, हे मार्गदर्शन मिळत असतं, ती ईश्वरीय शक्ती अनुभवायला मिळत असते.
हां. हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यामुळं प्रत्येक युवक स्वतःमध्ये जणू काय पर्सनली ईश्वरी टच, एक ईश्वरीय अनुभूती अनुभव करत असतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यामुळं प्रत्येक युवक हा नेहमी आशावादी असतो, स्वतःचा सेल्फ इस्टीम त्याचं एकदम स्ट्रॉंग असतं आणि त्या आधारे त्याला बाकीचे कोण काय बोलतात, कारण मला रोज ईश्वरीय महावाक्य ऐकायला मिळतात, ईश्वर मला काय सांगतोय त्याच्यावर मला लक्ष केंद्रित करायचंय, यावर तो फोकस्ड असतो.
हं. अच्छा. हं. हं. हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
त्याच्यामुळं बाहेर कोण काय बोलतंय त्याच्याकडे त्याचं आपोआपच दुर्लक्ष होऊन जातं.
हं. किंवा आपण म्हणतो जसं की शब्दाचं मोल असतं, एक वेटेज असतं.
बरोबर, कोण सांगतंय, अगदी खरंय,
आपल्याला कोण सांगतंय, म्हणजे जी गोष्ट आपली आई वडील आपल्याला सांगतात तर आपल्याला त्याचं मोल असतं, कारण त्यांना आपली काळजी आहे, आपल्याबद्दल शुभ भावना आहे.
बरोबर, अगदी खरंय.
पण हे जर रस्त्याने चालणारी त्रयस्थ व्यक्ती कोणीतरी आपल्याला काहीतरी उपदेश करून गेली तर आजचा युवक तेवढ्यापुरता कानातला इयरप्लग काढेल, माझ्या मते हो हो म्हणेल, पुन्हा इयरप्लग कानात घालेल आणि आपल्या वाटेने चालू लागेल.
हम्म. हम्म. <laughs> बरोबर.
पण इथे जसं तुम्ही आत्ता म्हणताय तर ते मलाही आतमध्ये आत्ता नुसतं तुमच्याकडनं ऐकताना देखील या क्षणाला मला काहीतरी आतमध्ये खूप छान ऐकल्याचं एक फिलिंग येत आहे की ईश्वर आपल्याशी संवाद साधतो आणि तो आपल्याला काहीतरी मोटिवेशनल सांगतोय, एक आशा आपल्यामध्ये जागृत करतोय.
हम्म. हम्म. समाधान वाटतंय. हम्म. हम्म.
तर नक्कीच मला असं वाटतं की जे आपले युवक मित्रमैत्रिणी किंवा इतर लोकही रेग्युलरली जे ह्या ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये जात असतील त्यांना नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये आशादायीच चित्र असेल.
अगदी खरं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने हा, ज्यांनी त्यांनी हा अनुभव घ्यावा लागतो. आता मी जर माझ्या पद्धतीने हा अनुभव शेअर करत आहे तर तुम्हाला त्याची एक अनुभूती वाटते, त्याची एक फिलिंग जाणवतीये.
हो.
आणि जेव्हा स्वतः आपण अनुभव घेतो तर ते जास्त आनंददायी ठरेल आणि स्वतःमध्ये आपण आपोआपच नेहमीच आशावादी होऊन राहू शकतो.
हं. हां.
आणि जेव्हा जीवनामध्ये निराशेचे ढग आपल्याला दिसत असतात, अपयश समोर दिसत असतं, अशा वेळेस आपण आपल्या आसपासच्या लोकांना न ऐकता स्वतःच्या अंतरात्म्याचा आवाज, ईश्वरीय संदेश ऐकून स्वतःला नेहमी प्रफुल्लित, उत्साहित ठेवूनच पुढे जायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
थोडासा सुद्धा निराशेचा अंश आपल्या अंतरात्म्याला स्पर्श होऊ नाही द्यायचं, ह्याची पुरेपूर काळजी आपण घेतली पाहिजे.
हं. हं. घेतली पाहिजे.
आशेचा दिवा नेहमी आपल्यामध्ये जागृत राहायला पाहिजे.
हं, हं.
त्याला जरासुद्धा निराशेचे ढग किंवा निराशेची हवा लागू नये आणि आपली ही ज्योती नेहमी जागृत राहायला पाहिजे.
हं, हं.
तर त्यावर मला ज्योती म्हणजे मेणबत्तीचीच एक गोष्ट आठवतीये.
हं.
एक दिवस रात्रीची वेळ होती, सगळीकडे अंधार पसरलेला होता आणि एका रूममध्ये, अंधाऱ्या रूममध्ये 4 मेणबत्ती जळत होत्या आणि सगळीकडं एक नीरव शांती होती.
हं. हं, हं. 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 हं.
त्या नीरव शांतीमध्ये हे 4 मेणबत्ती आपसामध्ये एक सायलेंट संवाद साधत होते.
अच्छा.
त्यापैकी जी पहिली मेणबत्ती होती ती पहिली मेणबत्ती सांगते की मी आहे शांती, माझं काम आहे शांती पसरवणं, जगाला शांती देणं.
हं, हं. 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 हं.
पण मला असं वाटतंय आजच्या जगामध्ये, आजच्या समाजामध्ये माझी आवश्यकता नाहीये.
हं. हां.
सर्वत्र जिथं तिथं अशांती, नुसता कल्लोळ माजलेला आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं माझ्याकडं कोणाचं लक्ष नाही आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं मला आता इथून निघायला पाहिजे.
बरं.
आणि असं म्हणत ती मेणबत्ती विजली, विजून गेली.
हं. अच्छा. हं, हं.
आणि त्यानंतर लगेचच दुसरी मेणबत्ती, तिचा संवाद सुरू होतो आणि ती मेणबत्ती म्हणते की मी आहे विश्वास.
हं. हं. हं.
आज जगामध्ये एकमेकांबद्दल विश्वास हा प्रकारच राहिलेला नाहीये.
हं.
सगळीकडे बेईमानी, धोका अशा प्रकारच्या गोष्टी चाललेल्या आहेत.
हं.
त्यालाच जास्त महत्त्व दिलं चाललेलं आहे, त्याच्यावरच प्रत्येक व्यक्ती चाललेला आहे.
बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळे माझे सुद्धा आज इथं असं काही अस्तित्व दिसत नाहीये.
अच्छा.
म्हणून मी सुद्धा जळत राहण्यापेक्षा मी सुद्धा इथून निघून गेलेलाच बरं राहील, असं म्हणत म्हणत ती मेणबत्तीही विझते.
हं. अच्छा. ओके. हं.
आणि त्यानंतर जी तिसरी मेणबत्ती असते तिचा संवाद सुरू होतो आणि ती मेणबत्ती म्हणते की मी आहे प्रेम.
हं, हं. हं.
आणि ती सांगते की आज समाजामध्ये प्रेमापेक्षा स्वार्थाला जास्त महत्त्व आलेलं आहे.
बरोबर आहे.
संपूर्ण जगातच काय, परंतु आपल्या आपल्या माणसांमध्ये सुद्धा एक आत्मिक प्रेम, आत्मीयता, आपलेपणा, हे प्रेम राहिलेलं नाहीये.
हो ना. हं. बरोबर आहे.
एकमेकांमध्ये प्रेमाचा प्रवाहच राहिलेला नाहीये, निव्वळ स्वार्थ जागत आहे.
हं. हं, हं.
तर अशा जगामध्ये, अशा वातावरणात मी राहू शकत नाही असं म्हणत ती मेणबत्ती विझली.
हं. बरं. आता एकच मेणबत्ती शिल्लक राहिली.
आणि तेवढ्यात त्या अंधाऱ्या रूममध्ये एक लहान मुलगा आला आणि त्यांनी पाहिलं सगळीकडं अंधार आहे, एकच मेणबत्ती जळतीये आणि तिथल्या आणखी तीन बाकीच्या ज्या मेणबत्ती आहेत त्या विझल्या गेल्या.
हं. हं, हं. हं. जळतीये. हं. ते विझल्यात. हं.
त्याच्यामुळे तो एकदम तो प्रकार पाहून रडायला लागतो. ते अंधार आणि ते विझलेली मेणबत्ती पाहून तो रडायला लागतो.
अच्छा. हं.
तर त्याचं रडणं ऐकून ती जी चौथी मेणबत्ती आहे ती चौथी मेणबत्ती त्या मुलाशी संवाद साधते आणि त्या मुलाला म्हणते की बाळा तू का रडतोयस?
हं, हं. हं. हं.
तर तो म्हणतो ह्या तीनही मेणबत्तींना शेवटपर्यंत जळायला पाहिजे होतं.
अच्छा.
जेव्हा इथे एवढा अंधार आहे तर या अंधारात शेवटपर्यंत याला जळायला पाहिजे होतं आणि हे मेणबत्ती तर विझून गेले.
हं. हं, हं. हं.
तर त्यावेळेस ही जी चौथी मेणबत्ती होती ती मेणबत्ती म्हणते, काळजी करू नकोस, मी आहे आशा, होप,
हं. हं. अच्छा. होप. हां.
तू माझ्यावर विश्वास कर.
हं.
जोपर्यंत मी जळत आहे तोपर्यंत संपूर्ण अंधार होणार नाही.
हं, हं, हं. हं.
जोपर्यंत माझा प्रकाश आहे तर मी माझ्या प्रकाशाने बाकीच्या तीनही मेणबत्तींना पुन्हा पेटवू शकते, पुन्हा यांचा प्रकाश उजळू शकते, त्याच्यामुळे तू रडू नकोस.
बरोबर. पेटवू शकते. हं. ओके. हं, हं, हं.
आणि असं म्हटल्याबरोबर त्या मुलाने ती मेणबत्ती हातात घेतली आणि त्या मेणबत्तीच्या द्वारे पुन्हा हे तीन मेणबत्ती पेटवल्या आणि त्याही जळायला लागल्या आणि त्यांचा प्रकाश पूर्ण रूममध्ये पसरला.
हं. हां. बाकीच्या तिन्ही मेणबत्त्या पेटवल्या. अच्छा. हं. बरोबर आहे.
तर यातून मला हे सांगायचं आहे की ही जी चौथी मेणबत्ती आहे, आशा, होप, यामुळे बाकीचे जे मेणबत्ती होते, शांती, विश्वास किंवा प्रेम, पुन्हा यांना पेटवून ह्यांचा प्रकाश पसरवला.
हं, हं. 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 हो.
तर अशाच प्रकारे ज्यावेळेस व्यक्तीच्या मनामध्ये आशा असेल, सगळं संपलेलं असेल तरी शेवटपर्यंत आपल्या मनातली आशाही कधी संपू नये.
हं, हं. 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 बरोबर आहे.
आपण कधी निराश होऊन आपल्या आशा सोडून द्यायचं नाही की सगळं संपलं आता, असं करून कधीच राहायचं नाही.
हां. हं, हं.
ज्यावेळेस शेवटपर्यंत तुमच्या मनामध्ये आशेचा दिवा जागृत राहील, आशेचं शेवटचं किरण सुद्धा जागृत राहील, तर हे शेवटचं आशेचं किरण सुद्धा तुमच्या जीवनात जे काही संपलंय त्या सगळ्याला पुन्हा जागृत करू शकते, पुन्हा मिळवून देऊ शकते.
हं. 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 हं.
तेवढी उर्मी, तेवढा साहस, तेवढी ताकद तुमच्यात पुन्हा जागृत होऊ शकते.
ही आपण म्हणू शकतो की ताकद आहे आशेची.
आशेची एक ताकद आहे. त्याच्यामुळं आशेचा दिवा, आशेचं किरण नेहमी स्वतःमध्ये जागृत ठेवायचं आहे.
हं. हं. दीदी, ही चर्चा अशीच पुढे चालू राहावी, रंगत राहावी अशी इच्छा तर नक्की आहे, पण कुठेतरी वेळेची मर्यादा देखील आपल्याला पाळायला हवी.
YOUTH, योगी, ऑपॉर्च्युनिटीज आहेत, युनिटी बघितली, त्याच्यामध्ये ट्रूथ बघितलं आणि होपफुलनेस आपण जो बघितला त्याच्याविषयी तुम्ही आम्हाला खूप छान सांगितलं. मला खात्री आहे की आपले युवा मित्रमैत्रिणी जो हा कार्यक्रम पाहतायत ते याच्यापासून नक्कीच चांगल्या टिप्स त्यांनी लिहून घेतल्या असतील आणि ते त्यांच्या जीवनामध्ये प्रत्यक्षात नक्की उतरवतील. आज तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक धन्यवाद.
ओम शांती.
ओम शांती. प्रेक्षक हो, गेल्या काही भागांमध्ये आपण पाहिलं युवा म्हणजे काय, जी अनेक प्रेरणास्थानं आहेत त्यांच्यापासून कोणत्या गोष्टीची युवांनी प्रेरणा घेतली म्हणजे ते आयुष्यात unch bharari घेऊ शकतात. YOUTH या शब्दाचा अर्थ अतिशय सुंदर प्रकारे दीदींनी आपल्याला समजावून सांगितला. मला खात्री आहे की आपले जे युवा मित्रमैत्रिणी आणि त्यांचे पालकही जो हा कार्यक्रम पाहतायत यापासून नक्कीच चांगला बोध घेतील आणि आयुष्यात unch bharari नक्कीच घेतील. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच काही नवीन विषयावरच्या मार्गदर्शनासह. तोपर्यंत नमस्कार.
unch bharari घेऊया unch bharari, unch bharari घेऊया unch bharari.